नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. सर्व धर्म समभाव जोपासणाऱ्या पुरणगिरी गणेशोत्सव मंडळाचे कार्य कौतुकास्पद. आमदार शशिकांत शिंदे. मुस्लिम समाज बांधवांनी केली श्री गणरायाची आरती. एकीकडे देशामध्ये दोन विशिष्ट समाजामध्ये तेढ निर्माण करून काही विशिष्ट शक्ती जातीयवाद आणि जातीय निर्माण तणाव निर्माण करत आहेत, तर दुसऱ्या बाजूला कोरेगावसारख्या शहरात पुरणगिरी गणेशोत्सव मंडळ मुस्लिम समाज बांधवांच्या हस्ते गणरायाची आरती करून सामाजिक एकोपा दाखवून दिला आहे. सर्व धर्म समभाव अशी वाटचाल करणाऱ्या या मंडळाच्या प्रत्येक कार्यास मदत केली जाईल. या मंडळाच्या उपक्रमांचे मनापासून अभिनंदन करतो, असे गौरवोद्गार राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते माजी मंत्री आमदार शशिकांत शिंदे यांनी काढले. कोरेगावच्या नवीन एस टी बस स्थानकासमोरील पुरणगिरी गणेशोत्सव मित्र मंडळाच्या गणेशोत्सव कार्यक्रमामध्ये शुक्रवारी रात्री साडेआठ वाजता आमदार शशिकांत शिंदे यांच्यासह मुस्लिम समाज बांधव आरिफभाई शेख, युनुसभाई शेख, मोहसिनभाई शेख, बबलूभाई जमादार, राजूभाई बेग यांच्यासह समाज बांधवांच्या हस्ते करण्यात आली. त्यानंतर भाविक भक्तांशी संवाद साधताना आमदार शिंदे बोलत होते. मंडळाचे संस्थापक नवनाथ मामा बर्गे, माजी उपनगराध्यक्ष संगीताताई बर्गे, किशोर नानासाहेब बर्गे, नगरसेवक हेमंत हेमंत बर्गे, प्रीतम बर्गे, सनी शिर्के, सामाजिक कार्यकर्ते व आमदार शशिकांत शिंदे यांचे कट्टर समर्थक दिनेश सनस यांच्या राष्ट्रवादीचे पदाधिकारी तसेच मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवर विश्वरवरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजदाशा, क्लेशापासून ताळी तोडे भवपाशा. अंबे तुझ वाचून कोण फिरविलो आशा, नरहर तल्लीन झाला पदपंकजलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवर विश्वरवरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी सत्राणे उड्डाणे हंकारावदनी, करिडळमळ भूमंडळ सिंधू जळ गगनी, कडाडले ब्रह्मांड धाक त्रिभुवनी, सुरवरणी शाचर झाल्या त्या परणी. जय देव जय देव जय श्री हनुमंता, तुमचे नी प्रसादे न भे कृतंता. जय देव जय देव. दुमदुमले पाताळी उठला प्रतिशब्द, थरथरला धरणी धर्माने राखेद, कडाडले ब्रह्मांड उठण उच्छेद, रामे रामदासा शक्तीचा बोध. जय देव जय देव जय श्री हनुमंता, तुमचे नी प्रसादे न भे कृतंता.
जय देव जय देव. घालून लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे अलंगिन आनंदे पूजन भावे ओवाळीन म्हणे नामा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रिया वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावा करोमि यज्ञं सकलं परस्मै सिद्धिविनायकानि समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
यानंतर मोहसिन कागदी यांचा सत्कार आमच्या मंडळाचे उपाध्यक्ष सेवागिरी राऊत यांनी करावा अशी मी त्यांना विनंती. यानंतर बबलू जमादार यांचा सत्कार सतीश. यानंतर राजू मोमीन किनीकर यांचा सत्कार. यानंतर इंदू सिनामदार यांचा सत्कार आमच्या मंडळाचे माजी अध्यक्ष शिवाजी मद्रे यांनी. यानंतर यानंतर कोरेगाव नगरपंचायतीचे नगरसेवक प्रीतम बर्गे. यानंतर माननीय सनी शिर्के यांचा सत्कार आमच्या मंडळाच्या अध्यक्ष. यानंतर मान्य
मंडळाच्या वतीने प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी गणेशोत्सवाचा कार्यक्रम या ठिकाणी साजरा होत आहे.
या विभागातील सर्व समाजाला, सर्व घटकांना बरोबर घेऊन आमचे मित्र नवनाथजी बर्गे, संगीताताई बर्गे आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी हा उत्सव गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी चालू ठेवला. सामाजिक अशा प्रकारचे उपक्रम राबवून या वार्डातील सर्वसामान्य गरीब जनतेच्या पाठीमागं उभं राहणारा माझा हा कार्यकर्ता सांस्कृतिक आणि सर्व क्षेत्रामध्ये या आपल्या समोर असलेल्या सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून या मंडळाच्या वतीने काम करतोय. आज हे वेगळं आहे. देशामध्ये जातीवाद आणि महाराष्ट्रामध्ये जातीवाद पोचवण्याचा प्रयत्न काही मंडळी करतायत, अशांतता निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत, समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. मला अभिमान आहे की परमेश्वर हा कोणत्या एका समाजाचा नसतो, तो सर्व समाजाचा, सर्व जाती धर्माचा असतो आणि त्याचा प्रतीक आज या मंडळाने या ठिकाणी दाखवून दिला. आज गणेशाची आरती माझ्याबरोबर आमच्या मुस्लिम बांधवांना घेऊन एक ऐक्याचा प्रतीक दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी या मंडळाने केला. त्याचा निश्चितपणाने याचे गौरव करतो, त्याचं अभिनंदन करतो. खरं म्हटलं तर सर्व धर्म समभावाचा हा संदेश या आरतीच्या माध्यमातून या ठिकाणी देण्याचा प्रयत्न माझ्या पुरंगिरी क्रीडा मंडळाच्या वतीने करण्यात आला. महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी सण साजरे होत असतात, अनेक मुस्लिम बांधव यामध्ये सहभागी होत असतात, हिंदू बांधव मुस्लिम समाजाच्या असलेल्या कार्यक्रमामध्ये सहभागी होतात. कोरेगावमध्ये पहिलं एक मंडळ आहे की त्यांनी मुस्लिम बांधवांच्या हस्ते हा आरतीचा कार्यक्रम घेतला. त्याचा कौतुक आणि त्यांचं अभिनंदन या ठिकाणी मुद्दाम करतो. आणि म्हणून या कार्यक्रमाला उपस्थित राहत असताना सर्व इथल्या जनतेला, या मंडळाच्या सर्व सभासदांना, सर्व जनतेला गणेशाची कृपा कायम राहावी, आपल्या सर्वांच्या पाठीमागे त्यांचा आशीर्वाद राहावा, आपल्या सर्वांचं प्रेम, आपल्या सर्वांचा पाठबळ हे आमच्या सर्वांच्या पाठीमागं कायम आहे. या विभागातील आपण सर्व मामा असतील आणि आपण सर्वजण माझ्यावर आणि माझ्या पक्षावर प्रचंड प्रेम करता याची मला कल्पना आहे. मी परमेश्वराकडे प्रार्थना करतो की आपलं सरकार यावं, दोन तीन महिन्यानंतर महाविकास आघाडीचं सरकार येऊन आपल्या या जनतेच्या सेवेसाठी आम्हाला ताकद मिळावी ही त्या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो. आपल्या सर्वांचं प्रामाणिकपणाने पाठबळ माझ्या आणि माझ्या सहकाऱ्यांच्या पाठीमागं उभं राहावं ही इच्छा व्यक्त करतो आणि रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.